तुम्ही सुकी भेळ, ओली भेळ, दहीपुरी, शेवपुरी तर खाल्ला असाल, पण आत्मा थंड करणारी आईस भेळ कधी खाल्ली आहे का? तुम्ही जर चाट लवर असाल तर तुम्ही एकदा ना एकदा तरी आईस भेळ टेस्ट केली असेल. मुलुंडच्या MG रोडला सगळ्यात जास्त फेमस आहे ही आईस भेळ. गुजरातमधून 1990ला आलेली ही आईस भेळ मुलुंडमध्ये सगळ्यात जास्त फेमस आहे. मुलुंडमधला कुठलाही माणूस असू दे किंवा स्त्री असू दे, आईस भेळ खाल्ल्याशिवाय कधी घरी जात नाही. कितीही विचार केला जरी आपल्याला एक आईस भेळ खायची आहे तर आपण इथे एकच्या ऐवजी दोन खाऊन येतो. इकडची टेस्ट अशी आहे. या आईस भेळच्या स्टॉलवर तर तुम्ही बघितलात ना, शेवाचा मोठा ढीग लागलेला असतो आणि त्यामध्ये लावलेली असतात फुलं. किती शोभिवंत वाटतं ना. मला तर सगळ्यात जास्त आवडतं बघायला. आईस भेळ बनवण्याची एक युनिक टेक्निक आहे, ती आज आपण इथे बघणार आहोत. तर चला बघूया. काकांनी घेतलेला आहे पेपर आणि पेपरामध्ये घेतलेलं आहे केळ्याचं पान. हो, केळ्याच्या पानात बनणार आहे आपली ही आईस भेळ. किती युनिक आहे ना. त्यानंतर त्याच्यामध्ये घेतलेले आहेत कुरमुरे आणि कुरमुऱ्यामध्ये टाकलेला आहे बटाट्याचा चुरा आणि हा पापडीचा चुरा. दोन्ही चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये येतात ह्यांच्या ऑथेंटिक अशा चटण्या, गोड चटणी, तिखट चटणी आणि ही इमलीची चटणी. चटणी आणि कुरमुरे हे एकजीव होईपर्यंत चांगले मिक्स केले जातात, जेणेकरून वाढते ती ह्याची टेस्ट आणि वरून येते पुन्हा ही गोड चटणी. ओहो. त्यानंतर भेळवरती ऍड केले जातात हे बारीक शेव आणि बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कैरी. ते कंटिन्युअसली आईस भेळ ही बनतच असते. आता शेवपुरी बनणार आहे, तर शेवपुरीसाठी काकांनी घेतलेला आहे हा फॉईल कंटेनर आणि फॉईल कंटेनर मध्ये घेतलेली आहे इथे कडक पुरी. कडक पुरी घेतल्यावरती त्यावरती टाकलेला आहे हा स्मॅश केलेला बटाटा आणि त्याचबरोबर टाकलेला आहे हा स्मॅश केलेला ढोकळा. वरून काकांनी टाकलेले आहे त्यांच्या या वेगवेगळ्या चटण्या आणि चटण्या ऍड केल्यानंतर वरून आलेला आहे कांदा, टोमॅटो आणि कैरी. ओहो, चटाकेदार एकदम. भेळ यांची सगळ्यात मोस्ट ऑफ सेल होते, त्यामुळे मला भेळ तर इथे टेस्ट करायचीच होती. काकांनी मी माझ्यासाठी एक भेळ बनवायला सांगितली. काकांनी घेतलं इथे पेपर, त्यामध्ये घेतलंय केळ्याचं पान, त्यामध्ये घेतले आहेत कुरमुरे, कुरमुऱ्यामध्ये स्मॅश केलेला बटाटा आणि ढोकळा टाकला. कुरमुऱ्यांबरोबर चांगला मिक्स करून घेतला. त्यामध्ये ऍड केलेले आहेत त्यांच्याकडच्या अशा स्पेशल चटण्या. या चटण्यांची काय बात बोलू, जे टाकतात ना सिरियसली, ह्याने चव तिप्पट पटीने वाढते. आणि खरं सांगू ना तर सगळ्यात बेस्ट ह्यांच्या आहेत त्या चटण्या, ज्याने ह्यांची शेवपुरी असू दे, दहीपुरी असू दे, नाही तर भेळ असू दे, तिघांनाही सगळ्यात जास्त चांगली टेस्ट येते. भेळ घेतल्यानंतर मी काकांना आमच्यासाठी बनवायला लावली ती शेवपुरी. का भेळ खाल्ल्यानंतर शेवपुरी खायची नाही का? खाणारच मी तर, कारण की माझी सगळ्यात जास्त फेवरेट आहे शेवपुरी, भेळपुरी दोन्हीही. इथे काकांनी घेतलेले आहेत केळ्याच्या पाण्यामध्ये अशी ही कडकपुरी. कडकपुरीवरती टाकलेला आहे स्मॅश केलेला बटाटा आणि ढोकळा. ढोकळ्यावरती टाकलेली आहे ही गोड चटणी, तिखट चटणी आणि ह्यांची एक सिक्रेट चटणी. या सगळ्या तिन्ही चटण्या टाकून ही भेळ चांगली मिक्स करून घेतलेली आहे आणि त्यावर ऍड केलेला आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कैरी आणि शेव आणि वरून आलेली आहे कोथिंबीर. आपली आई शेवपुरी तयार झालेली आहे. आता आपण टेस्ट करून बघूया की कशी लागते. इथे घेतलेला आहे मी फर्स्ट बाईट आणि खरं सांगते, पहिल्या बाईट मध्ये जी तोंडात विरघळली आहे ना शेवपुरी, खरं सांगते माझा आत्मा थंड झाला आणि मन तृप्त झालं. आज संडेच आहे तर लवकर लवकर जा MG रोडला आणि आईस भेळ टेस्ट करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली.